नमस्कार गाववाल्यांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. गाववाल्यांनो, आजचा विषय असो की आज लग्नाचा कुळ उकडूचा होता, त्यामुळे आम्ही सगळे पोर जाऊन पोचलो मंदिरात. तर भावांनो, कुळ म्हणजे काय ह्योच तुमका नेमको प्रश्न पडलो असत ना. ज्यांची नवीन नवीन लग्न होतात त्यांचा मंदिरात जेवण घातला जाता, म्हणून आमका सगळ्या पोरांका जेवक बोलावलेला. मग काय, आमचे पोर जेवण सोडणार आहे वय. मागे येऊन बघताय तर बघू शकतास, मंदिराच्या मागे जेवण करूक लागलेले आहेत. तर भावांनो, मी स्पेशल खाऊ केलेलो फणसाची भाजी. तर भावांनो, फणसाची भाजी कोणाक आवडणार नाही अशी होणारच नाही. जर भावांनो तुम्ही कोकणात राहत असाल ना तर तुमका आता ह्या सगळ्या कार्यक्रमांका फणसाची भाजी दिसणारच. मग जेवण होताच लगेच घेतला आणि निवेद काढू का. मग लागले देवांका निवेद दाखवू का. मग जसे निवेद दाखवून झाले तसे आम्ही सगळे रवलाव गाराण्याका उभे. गाराणी करून झाली मग आम्ही लगेच घेतला सगळ्यांका जेवक वाढू का. एवढी सारी मंडळी सगळी जेवका सड्यावर इली होती. मग थोड्या वेळानंतर मी पण जेवक बसलोय. फणसाची भाजी केलेली होती म्हणून सगळा जेवण संपला. तर भावांनो, कोकणातली अशी जेवणा कोणाका आवडतात त्यांनी कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.